जनरल डब्यामध्ये आता खूप वाईट परिस्थिती आहे. 90 लोक बसली एवढासा डबा आहे आणि जवळजवळ 250-200 लोक चढले.
आपण पण येतो कधीतरी, चार लोक जेवायला लागतील.
वडापाव वाले जगह नहीं रहेगा फिर भी घुस जाते हैं.
पण आपण पण कधीतरी येतो ना असं. मग आता काय तुम्ही बसलात, लोक अंगावर आले मग बोला, मग असं आहे, लोक काय बघत नाही ना.
लोड उभा आहे, लोड 7 नंबरला लोड उभा केलाय.
नाही तर मला राहायला लागेल इथे.
गावाला जाण्यासाठी गडबडीत निघालो. ठाणे railway स्टेशनला आलो आणि जनरल डब्याच्या इथं बघितले तर पूर्ण गर्दी. ही गाडी आहे ती लोकमान्य टिळकवरनं येते आणि तिथूनच लोकल डबे आहेत ते फुल होतात आणि पुढे एक आणि मागे एक असे दोनच डबे आहेत फक्त. डब्यामध्ये चढायला कसरत करायला लागणार आहे. मला वाटतं पाय ठेवायला पण जागा नसणार आहे. आज आपण मुंबईला निघालो, नेत्रावती एक्सप्रेसची वाट बघतोय. सकाळची खूप थंडी पडली होती, आता जवळजवळ 12 वाजले तरी पण ना हवेमध्ये पूर्ण गारवा आहे. 2-3 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणावरती कोकणामध्ये थंडी पडते. मी बॅग पकडले आणि आई सुद्धा बरोबर आहे, ती आई बरोबर पुढे चालते त्या साईडला. आणि जवळजवळ महिनाभर अगोदर मी रिझर्वेशन केलं होतं, त्यामुळे 2 दिवस अगोदर तिकीट माझी कन्फर्म झाली. लाईव्ह लोकेशन चेक केलं तर ट्रेन आता सावर्ड्यामध्ये आली. आता प्लॅटफॉर्मला येईल. आपली ट्रेन आलेली आहे आणि हे सर्व जे भैये आहेत, सर्वजण वडापाव विकणार, त्यांची पहिली गडबड आहे. त्यानंतर प्रवाशांनी चढायचं आहे. तर नेत्रावती आलेली आहे जवळ आणि बघितलं तर फारशी गर्दी नाही आहे. तर संध्याकाळची रात्रीच्या ट्रेनला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते, चढताना सुद्धा खूप कसरत करावी लागते. त्यानंतर थम्सअप, त्यानंतर कोल्ड्रिंक विकणाऱ्यांची खूप गर्दी आहे. ते एकसारखी फिरते तिकडे. हे बघा, इथे सीट भेटले मला, इकडे आई बसले आणि इथे आम्हाला सीट भेटले 41 आणि 44 नंबर. मडगाव गोव्याला जाणारी ट्रेन आता जस्ट आले. तुम्हाला मी दाखवतो इकडे. हे बघा, जस्ट आता आले. आणि थोड्या वेळातच ट्रेन सुटेल आता. सर्वजण थोडे बाहेर उभे राहिले होते, सगळेजण हळूहळू आता ट्रेनमध्ये चढतील. पूर्ण प्लॅटफॉर्म खाली झालाय. इकडे मडगाव लागले आणि इकडे आमची नेत्रावती लागले. ट्रेन सुटले आणि जस्ट आम्ही आता 2 मिनिटांमध्ये खेडला पोहोचू. एकंदरीत तुम्ही ट्रेनमधील परिस्थिती बघितली तर जास्त गर्दी वगैरे नाही आहे. जवळ 3 वाजले आणि आता आम्ही जस्ट पनवेलला आलो. तर नेत्रावती एक्सप्रेस इथे लागले आणि जस्ट मी आता पनवेलला उतरलो. आणि आपण पनवेल स्टेशनला बघितलं तर इकडे 4 नंबर प्लॅटफॉर्म असेल, 5 नंबर तिकडे काम चालू आहे रिनोव्हेशनचं. 3 वाजले, 3 नंतर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी दिसत नाही आहे, पण ऑफिस आवरला पनवेल स्टेशनला खूप गर्दी असते. लोकलनी प्रवास करणारी खूप मोठ्या प्रमाणावरती लोक असतात. म्हणून मी आता उतरलोय आणि पलीकडे इकडे बघितलं ना आपण, एक्सटेन्शनचं काम चालू आहे पनवेल railway स्टेशनचं. आणि ह्या साईडला ब्रिजवरनं खाली उतरून मी पलीकडे जाणार आहे आणि तिथून 5-10 मिनटं फक्त मला प्रवास करायला लागेल. विचुंबे म्हणून गाव आहे, तिथे मी जाणार आहे. आणि आज बघितलं तर दुपारच्या वेळेला 3 वाजले, जास्त वर्दळ नाही आहे. ऑफिस आवरला खूप गर्दी असते. आणि आपल्या ज्या चिपळूणला वगैरे जाणाऱ्या रत्नागिरीला जाणाऱ्या ट्रेन आहेत ना, त्या ह्या बाजूला लागतात. इकडे इथे एक्सटेन्शनचं काम चालू आहे. इथून ब्रिजवरनं खाली उतरून आपण पलीकडे जाऊया. इथनं मोठ्या प्रमाणावर इथं रिक्षा उभ्या आहेत. आता मला जायचं आहे ते आकांक्षा म्हणून स्टॉप आहे, तिथे जायचं आहे. 20 रुपये वगैरे शेअरिंग घेतात. ते इथे रिक्षा पकडले आणि शेअरिंग असल्यामुळे थोडे अजून त्याला 1-2 सीट भेटला की तो लगेच सोडेल. लग्न आहे आणि लग्नाच्या आदल्या दिवशीचा जो रात्री कार्यक्रम असतो हळदीचा, तो हळदीचा कार्यक्रम सुरू होत आहे. आणि आम्ही 4 वाजता ट्रेन पकडली होती. त्यानंतर जवळजवळ 3 तासाचा प्रवास करून मी पनवेलला पोहोचलो आणि आता संध्याकाळी 8 वाजता हा हळदीचा कार्यक्रम आहे. भरपूर
आज आम्हाला भाग्य किती भारी आहेत ना, पूर्ण असं मागवणार. अरे उठा की लवकर, आम्हाला पण लावायचं.
शर्टाला नका लावून, येतो तर सर्व शर्ट खराब होईल, फक्त तोंडालाच लावा.
अरुण दादा रे बाबा, अरुण दादा रे, अरुण दादा.
नवरीची आता बॅग भरण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. ज्या लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तू असतात त्या सर्व नवरीच्या बॅगेमध्ये भरले जातात आणि पारंपरिक पद्धतीने ही नवरीची बॅग भरली जाते. त्यामध्ये पहिल्या पत्रिका, त्यानंतर नारळ ठेवले गेलेत आणि पूजा केली जाईल नारळाची, पत्रिकेची. आणि सर्व महिला मंडळ आहेत त्या आवर्जून हे बॅग भरण्याच्या कार्यक्रमाला सर्व हजर आहेत.
त्यांच्याकडचे येतील त्या पिवळ्या साडीवर येतील.
आज लग्नाचा दिवस आणि आम्ही सकाळच हॉलवरती आलो. विधीसुद्धा सुरुवात झालेली आहे. भटजी काका वगैरे नवऱ्याकडची मुहूर्त अगोदरच येऊन थांबली होती आणि आम्ही आल्यानंतर लगेचच भटजी काकांनी लग्नाच्या अगोदरच्या ज्या विधी असतात त्या विधीसाठी सुरुवात केली.
थोड्याच वेळात आता ज्या लग्नाच्या अगोदरच्या विधी असतील त्या पूर्ण होतील आणि आता मुहूर्त जवळ आला आहे, फक्त 5 मिनटं बाकी आहे. थोड्या वेळातच लग्नाला सुरुवात होईल.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
लाभो सहे सद्गुणा साधोनी सुरकर्मयोग अपुला वा बांधवा साहे सात महातुमा वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
एकमेकांकडे बघा.
रजतकर्णिभं चारुचंद्रवतं सरत्नकल्पजलङ्गं परशुगौरा भीति हस्तमधमासं समन्तात सुधर्ममर्गणे व्याघृतिवसाणं विश्वध्यं विश्वध्यं निखिलवरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम् ओम नमः शिवाय च शन्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलेनं योगिभिर्गणगम्यं.
लग्न झालेलं आहे आणि लग्नाच्या सर्व विधीसुद्धा पूर्ण झालेले आहेत आणि मी आता लगेच गावाला निघणार आहे. लगेच गावाला जायचं म्हणून उत्साहामध्ये मी railway स्टेशनला आलो ठाण्यामध्ये आणि प्लॅटफॉर्मला जनरल डब्याला गर्दी बघितली तर थक्कच होऊन गेलो, कारण की 2 दिवस सुट्ट्या होत्या, शनिवार रविवार, त्यामुळे भयंकर गर्दी होती आणि अक्षरशः मला चढायला पण भेटते की नाही अशी परिस्थिती. ट्रेन आलेली आहे.
आपण पण येतो कधीतरी, चार लोक जेवायला लागतील.
जगह नहीं रहेगा फिर भी घुस जाता है.
पण आपण पण कधीतरी येतो ना असं असं.
येऊ दे ना, येऊ दे की.
मग आता काय तुम्ही बसलात, लोक अंगावर आले मग बोला. मग असं आहे, लोक काय बघत नाही ना कोण बसलाय ना, असं आहे.
तिच्या आयला लोड उभा आहे.
पनवेलला आले ट्रेन आणि बघितली तर जबरदस्त गर्दी आणि परत आता इथे लोक चढतील
7 नंबरला लोड उभा आहे. स्टेशनवरच आहे गाडी.
जा आतमध्ये डायरेक्ट.
पनवेलला.
काय जागा कुठेच फुल दोन.
लोड उभा आहे, लोड इथे 7 नंबरला लोड उभा केलाय.
कुठं आहे?
सीधा खड़ा ऐसा दबा के खड़ा यहाँ. मैं भी दबा के, मैं भी दबा के, नहीं चढ़ने नहीं. बस ऐसे मैं दबा के रहूंगा.
आतमध्ये जागा आहे, चला आतमध्ये.
चढ़ने नहीं देने का, ऐसे ऐसे करेगा करेगा ना तेरे को ऐसा.
अरे गिरे रे. नाही तर मला रावायला लागेल इथे. या मी घेते.